नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या प्लॉटला 2 महिने पूर्ण झालेले आहेत. किती छान काळोखी आहे पहा. प्लॉट एकसारखा आहे, संपूर्ण सऱ्या भरून दिसत आहेत. तुम्हाला मागच्या फवारणी, तिसरी फवारणीनंतरचे रिझल्ट पहा. तिसऱ्या फवारणीवेळी तुम्हाला मी सांगितलं होतं एकसारखे सगळे फुटे पुढच्या फवारणीमध्ये येतात, पहा तुम्ही. ही लागण आहे, रोप लागण आहे, 29 जानेवारीची लागण आहे. SNK 13 374 ही व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकरी 80 टन उत्पादन घ्यायचं असेल तेही 10 ते 12 महिन्याच्या कालावधीमध्ये, तर माझ्या व्हिडिओला फॉलो करा. मी जी माहिती सांगतो ती तुम्ही माहितीचा उपयोग करून घ्या तुमच्या शेतामध्ये आणि तुम्हीही सहज एकरी 80 टन उत्पादन, 70 ते 80 टन उत्पादन सहज मिळवून घ्याल मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं 3 गोष्टी आहेत. अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे NPK ratio, याला ठिबकनं चालू आहेत खतं, तुम्हाला मी सांगितले आहेत ह्याच्या आधीच. 24-24-0 आठवड्याला 10 किलो चालू आहे. युरिया आठवड्याला 10 किलो चालू आहे. त्यानंतर मेरिट ऑफ पोटॅश आठवड्याला 5 किलो चालू आहे. मॅग्नेशियम सल्फेट आठवड्याला 3 किलो चालू आहे. मेरिट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट दोन्ही मिक्स करून द्या. ते दोन्ही मित्र आहेत मित्रांनो, मेरिट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट दोन्ही मित्रांना कामाला लावलात तर अतिशय त्याचं रिझल्ट चांगले आहेत. पोटॅशियम शोनाईडसारखे रिझल्ट येतात मित्रांनो. पोटॅशियम शोनाईडमध्ये सेम घटक आहे मॅग्नेशियम सल्फेट आणि मेरिट ऑफ पोटॅश. पण मेरिट ऑफ पोटॅशियम शोनाईड घ्यायचं म्हटलं तर ते कॉस्ट त्याची जास्त आहे. मी तुम्हाला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं हे सांगणार आहे मित्रांनो. त्यानंतर मायक्रोन्युट्रियंट्स सेपरेट सोडायचे, खतं एकत्रित NPK सोडून दुसरं कोणतीही खतं एकत्रित देऊ नका.
आता NPK झाला, कॅल्शियम नायट्रेट 15 दिवसातून 3 किलो द्या, तेही सेपरेट दिवशी द्या. आणि मायक्रोन्युट्रिएंट जे आहेत ते 15 दिवसातून 2 ते 3 किलो देऊ शकताय. अतिशय चांगले रिझल्ट आहेत मायक्रोन्युट्रिएंटचे सुद्धा. चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स वापरा, अतिशय चांगले रिझल्ट येतात चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचे. आणि तिसऱ्या फवारणीनंतर रिझल्ट किती छान आलेले आहेत पहा. एकसारखी वाढ झालेली आहे, एकसारखी फुटवे एक समान उंचीचे झालेले आहेत, होत आहेत. तिसऱ्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलं होतं तर 12 61 00 1 एकरासाठी 1 किलो घेतलं होतं 10 पंपासाठी. 12 61 00, 12 61 00 1 किलो प्रति पंपासाठी, प्रत्येक पंपासाठी 100 ग्रॅम आपण 12 61 00 वापरलेला आहे. त्यानंतर GA घेतलेला आहे 5 ग्रॅम, 10 पंपासाठी GA 5 gram, म्हणजे 1 ग्रॅममध्ये 2 पंप करायचे आहेत GAचे. 6 BAचे पण तसंच घ्यायचे आहेत, 1 ग्रॅममध्ये 2 पंप करायचे आहेत, म्हणजे 2 पंपासाठी 1 ग्रॅम वापरायचा आहे, 10 पंपासाठी 5 ग्रॅम वापरायचा आहे. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरा तुम्ही, अतिशय चांगले रिझल्ट आहेत. बायोविटा एक्स वापरा किंवा बायोझाईम वापरा, कोणत्याही कंपनीचा वापरा, रिझल्ट अतिशय चांगले आहेत सीवीड एक्स्ट्रॅक्टचे. त्यानंतर ॲमिनो ॲसिड वापरा, ॲमिनो ॲसिडसुद्धा आणि सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा प्रति पंप 40 मिली, 1 लिटरसाठी 2 मिली प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आणि कीटकनाशक आणि बुरशीनाशकसुद्धा वापरायचं आहे, त्याच्यामुळं रसशोषक किडींचा प्रादुर्भाव कमी होतो आणि पिकावर काळोखी कंटिन्यू राहते मित्रांनो. आणि ते रस शोषून घेणारे जे किडे आहेत त्याचा प्रादुर्भाव चांगला होतो, त्यामुळं प्रत्येक वेळेला घेतलेलं चांगलं आहे ते. पहा माझे व्हिडिओ तुम्हाला पाहून कसं काय वाटतंय पहा. 2 महिन्यानंतर किती छान ऊस आलेला आहे तुम्ही पहा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.